संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण जगभरातून दिंडोरी, गाणगापूर, त्र्यंबकेश्वर, पिठापूर, कुरवपूर, नरसोबाची वाडी या सर्व ठिकाणी 7000 श्री स्वामी समर्थ केंद्रांमधून मंगलमय वातावरणात गुरुचरित्राचं पावन ग्रंथाचं पारायण, यज्ञ, याग, नामजप संपन्न झालं. विंचूर केंद्रामध्ये 30 एप्रिल ते 6 मे या सप्ताह काळामध्ये श्री गुरुचरित्र पारायणाला साधारणतः 76हून अधिक महिला पुरुष सेवेकऱ्यांनी सहभाग नोंदवला. या ठिकाणी सप्ताह काळामध्ये ग्रामदेवता सन्मान, नित्यस्वाहाकार, श्री स्वामी समर्थ याग, श्री चंडी याग, श्री गीताई याग, श्री रुद्र याग, श्री मल्हारी याग, बलिपूजन, सत्यदत्त पूजन विधी संपन्न झाले.
तुम्ही माझ्या चरणाला नतमस्तक व्हा, चरणाशी समर्पित व्हा, अनन्य भावेने तुम्ही मला शरण या, तुमचा योगक्षेम मी चालवल. तुम्हाला 2 टाइम मी सुखाने खायला देईल. तुमच्या घरात मी निद्रा देवी, काही लोकांना झोपेच्या गोळा खावा लागतो, तुमच्या घरात निद्रा देवी सुद्धा मी वास करेल, अन्नपूर्णाचा सुद्धा मी तुम्हाला आशीर्वाद देईल. एवढं सामर्थ्य आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत आणि आशीर्वादामध्ये आहे. भाविक सज्जनो, मी आपल्या विंचूर केंद्र एकच सांगू इच्छितो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा क्षराक्षरी मंत्र रोज आपण येता जाता म्हणत राहा. घडलेला दुसरा प्रसंग आपल्याला सांगू इच्छितो. महाराजांची सेवा करावं. सगळं काही आपलं दुःख आहे, सगळं काही ना त्यांच्या चरणापाशी टाकून द्या. महाराज उपाशी ठेवायचं उपाशी ठेवा, मला तुम्हाला काय द्यायचं नाही तर काही तुम्हीच बघा, तुमच्या इच्छेनुसार माझा संसार होऊ द्या, असं पूर्णपणे समर्पित आपण व्हा. महाराज आपल्यासाठी धावून येतात, महाराज आपल्यासाठी धावून येतात. घडलेला प्रसंग आपल्या विंचूर गावचा हो. आपले एक सेवेकरी त्यांच्या मंडळीला अटॅक आला. एक नाही, दोन नाही, 3 अटॅक, सलग 3 स्ट्रोक आले. आपल्या डॉक्टरकडे नेलं, बघा डॉक्टरकडे नेलं, डॉक्टर म्हणे स्ट्रोक आहे म्हणे. म्हणलं गपचीप बसा, आपण ट्रीटमेंट चालू करा. ट्रीटमेंट चालू केले, 70 झाले, 72 झाले, 82 झाले, 84 झाले, इंजेक्शन ते सोडूच राहिले. बघा डॉक्टरला खुर्ची आणून दिली, 1.5 तास झाले डॉक्टर उभे. म्हटलं डॉक्टर तुम्ही बसून घ्या खाली, ते सलाईनकडेच केव्हाचे पाहतात. बाकीच्या हाताखालच्या डॉक्टरांना सांगतात ते इंजेक्शन सोड, ते सलाईन लाव, पण जे मेन डॉक्टर होते ते सलाईनकडेच पाहत होते.
2 तास झाले, ते पेशंट स्टेबल झाला 70%. ते डॉक्टर हात धरून नेतात त्यांच्या पतिराजांना, कॅबिनमध्ये नेतात, कॅबिनमध्ये नेतात आणि सांगतात, डॉक्टर साहेब अहो तुम्ही आम्हाला काय ओढत होते, अहो तुम्ही आम्हाला का ओढत होते आणि आम्ही का पाहत होतो हे तुम्ही विचारा. आम्ही सलाईनकडे का पाहत होतो? त्या ताईंजवळ शेजारी श्री स्वामी समर्थ महाराज उभे होते. ताईंजवळ शेजारी श्री स्वामी समर्थ महाराज उभे होते. कारण त्या ताई श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ एवढा स्ट्रोक बसलेला असताना ते म्हणत होते. त्यांचे नातेवाईक सुद्धा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत होते. म्हणून मी सांगतो, जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म चालू होतं आणि जिथं सगळं काही संपतं तिथे आपले महाराज बाहेर निघतात दरबारातून आणि आपले सर्व संकट निरसन करण्याचं सामर्थ्य आपल्या स्वतःवर घेतात आणि सर्व काही आपली आयुष्याची समुद्रात भरसेटलेले जहाज आहे तर समुद्राच्या किनारी लावण्याचं सामर्थ्य या भूतलावर एकमेव शक्तीचं आहे, ते म्हणजे आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचं. काहीच करू नका, नका करू ग्रंथ पारायण, नका करू होम याग, फक्त एकच करा, नाम जप करा. आमचे उगल मुगले आलेले वायगावचे ते सेवेकरी, त्यांची ताई आपल्याकडे आल्या होत्या. 7 वर्षापासून त्यांना अपत्य नव्हते, 7 वर्षापासून त्यांना अपत्य नव्हते. ते आपल्या दरबारात आल्या, आपल्या दरबारात आल्या. त्यांना आपण सांगितलं तुमच्याकडे फोटो आहे का? नाही. जपमाळ आहे का? नाही. ठीक आहे, आपला महाराजांचा फोटो दिला, जपमाळ दिला आपल्या सेवेकऱ्यांनी. बघा ताई, एकच सांगितलं, एक उदबत्ती पेटवा आणि विजुस्तर उदबत्ती विजुस्तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नामाचा जागर करा. 7 वर्षापासून त्या बाईंची ओटी भरलेली नव्हती. त्या ताईंना दिवस गेले हो. आज त्या 3 महिन्याच्या गरोदर आहे, त्या आज येणार होत्या, त्या आल्या नाही. फक्त एवढं सामर्थ्य कोणाकडे आहे? विज्ञानामध्ये सामर्थ्य नाही, आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामामध्ये सामर्थ्य आहे. म्हणून हे विंचूर केंद्र म्हणतं आपल्याला, फक्त आपल्या महाराजांनाच या विंचूर नगरीमध्ये 2 टाइम नैवेद्य दाखवला जातो, बाकी कोणत्याही ग्रामदेवतेला नैवेद्य दाखवला जात नाही. त्रिकाळ आरती फक्त आपल्या महाराजांचीच होती. म्हणून आपल्याला कळकळीने हे विंचूर केंद्र आव्हान करतं, आपल्या महाराजांना शरण येत जा. काय येत जा? तमाम विंचूरकरांनी येत जा. काय येत जा? कारण हे महाराज आपल्यासाठी आलेले आहे, आपल्यासाठी आलेले आहे. विंचूरकरांनो, भाविक बाकीच्यांना कोणाला माहीत नाही हे आपल्याला गुह्य सांगू इच्छितो. परमपूज्य गुरु माऊलींनी आपल्याला सांगितलेलं आहे, श्री स्वामी समर्थ महाराज हे इथं आपल्यासाठी आलेलं आहे, आपलं कल्याण करण्यासाठी आलेलं आहे. मग आपलं आद्य कर्तव्य आहे, रोज नाही पण दर गुरुवारी किंवा दर रविवारी आपल्या महाराजांना भेटायला येत चला. का का भेटायला येत चला? आपले महाराज आपली वाट पाहत असतात, माझा भक्त अजून का आला नाही. म्हणून भाविक सज्जनो, स्वामी नामाचा जागर करता करता आपल्याला सांगू इच्छितो, नैवेद्य आपण ठेवले मोठ्या प्रमाणात, नैवेद्य आपण ठेवले मोठ्या प्रमाणात महाराजांपुढं. सायंकाळच्या आरतीला आपण महिन्यातून कधीतरी एकदा बघा, आता 1.5 वर्षात 6 वेळा प्रसंग घडला. नैवेद्य इकडे आरती चालू असताना, सकाळच्या आपल्या सायंकाळच्या आरत्या चालू असताना केंद्रात महाराजांपुढं नैवेद्य ठेवला आणि महाराजांनी कधी भजे खाल्ले, कधी श्रीखंड खाल्लं, कधी कोणाची पुरणपोळी खाल्ली, कोणाचा भात वरण खाल्ला. ही चमत्कार, हा लीला, ही लीला कुठे घडत नाही, आपल्या राज दरबारात आपल्या महाराजांजवळ घडत असते. म्हणून एक कळकळीची विनंती विंचूर केंद्र आपल्याला करू शकता, करत आहे. आपण कायमस्वरूपी महाराजांचा नामाचा जागर करा. ह्या सप्ताह काळामध्ये बोलण्यासारखं भरपूर आहे, वेळेचं बंधन आहे, बऱ्याच लोकांना बाहेर जायचं, महाप्रसादाचं नियोजन आहे. या सप्ताह काळात एवढं मोठं बारीक सारीक नियोजन करता करता कोणाला आमच्याकडून काय अपशब्द गेला असेल ते विंचूर केंद्र.